नमस्कार. आज जागतिक चिमणी व जल प्रबोधन कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम तळोदा येथील नेवासी वन विभाग व सहयोग सोशल ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक चिमणी दिवस व जल दिन साजरा झाला. चिमण्या व पक्ष्यांसाठी ठिकठिकाणी मातीची पाण्याचे भांडी व बर्ड फीडर लावण्यात आले व वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी उपवनरक्षक लक्ष्मण पाटील तर जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर महेंद्र चव्हाण, सहयोग ग्रुपचे अध्यक्ष ॲडव्होकेट कल्पेश जैन, अशोक सूर्यवंशी, पत्रकार राजेश माळी, क्षेत्रपाल स्वप्नील भामरे, पंडित भामरे, क्षेत्रपाल सुरेश आवारे, वनरक्षक गिर्धन पावरा हे उपस्थित होते. N D B twenty four news प्रतिनिधी अजित पवार.
मी प्रयत्न करेन. मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक ही माझी सामाजिक बांधिलकी मानून बांधिलकी मानून त्याचे सदैव पालन करेन. त्याचे सदैव पालन करेन. जय हिंद.